नमस्कार मंडळी, मी वंदना, वंदना's डायरीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत रसरशीत लिंबाचे चटकदार क्रश लोणचे, किंवा याला तुम्ही जामही म्हणू शकता. अगदी कितीही वर्ष ठेवलात तरी हे खराब होणार नाही. असे हे क्रश लोणचे कसे करायचे ते आज आपण पाहूयात. तर यासाठी मी आज आमच्याच झाडाचे हे रसरशीत लिंबू घेतले आहेत. लिंबू कितीही असोत, पण याचे मोजमाप कसे करायचे ते मी पुढे सांगणारच आहे. तरीही जवळपास इथे पंचवीस ते तीस लिंबू आहेत. तर हे लिंबू आपल्याला स्वच्छ पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता धुतलेले हे सर्व लिंबू आपल्याला कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे आहे. अगदी पाण्याचा थेंबही राहता कामा नये, कारण आपल्याला वर्षानुवर्ष हे लिंबूचे लोणचे टिकवून ठेवायचे आहे. तर हे पहा, हे सर्व लिंबू मी कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घेतले आहे. आता या लिंबूचे दोन तीन असे कितीही भागात तुम्ही कापून घेऊ शकता. आता हे सर्व लिंबू मी चार भागात कापून घेणार आहे आणि यातील सर्व बिया काढून घ्यायचे आहे, कारण बी राहिली ना तर क्रश लोणचे हे कडू होऊ शकते. तर अशा प्रकारे मी सर्व लिंबू चार चार फोडी करून त्यातील सर्व बिया काढून घेते. तर हे पहा, लिंबूमधील सर्व बिया मी अशा पद्धतीने काढून घेतल्या आहेत आणि माझ्या क्रश लोणच्यासाठी या लिंबूच्या फोडी तयार आहेत. तर आता या सर्व फोडी आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. बारीक करून घेताना एक चमचा मीठ घालूनही बारीक करू शकता. या लिंबूची साल पातळ आहे त्यामुळे मी मीठ घातली नाही. साल जाड असली ना तर मिक्सरला लावताना तुम्ही मीठ घालून लावू शकता, म्हणजे पेस्ट छान होईल. तर अशा पद्धतीने लिंबूची छानशी पेस्ट करायची आहे. तर इथे वाटीचे प्रमाण घेतले आहे. इथे माझे तीन वाटी क्रश झालेले आहे. त्यासाठी आपल्याला दुप्पट साखर घ्यायची आहे, म्हणजेच मी इथे तीन वाटी क्रशसाठी सहा वाटी साखर घेणार आहे.
तर इथे मला भांडे कमी पडल्यामुळे मी दुसऱ्या भांड्यात हे काढून घेते. आता इथे सहा वाटी साखर घातल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये दोन चमचे मीठ घालायचे आहे, तसेच दोन चमचे लाल तिखट आणि रंग येण्यासाठी एक ते दोन चमचे आपल्याला काश्मीरी लाल तिखट म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. यामुळे लोणच्याला रंग खूप सुंदर येतो. यामध्ये उपवासाला तुम्हाला जिरे चालत असेल तर जिरे पावडर तुम्ही घालू शकता किंवा स्किप केले तरी चालते. मी इथे दोन चमचे जिरे पावडर घातले आहे. आता हे सर्व अजून एकदा मिक्स करून नंतर गॅसवर एक मस्त उकळी आणण्यासाठी ठेवायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता उकळी यायला सुरुवात झाली आहे. मध्ये मध्ये थोडं थोडं हलवत याला एक छानशी उकळी आणायची, कारण साखर खाली लागू शकते, यासाठी मध्ये मध्ये चमच्याने हलवत राहायचे आहे. तर हे पहा, अजून झालेले नाही, चमच्याला थोडंसं पाणी दिसते. अजून एक पाच मिनिट ठेवूया. तर हे पहा, पाच मिनिटानंतर आपले लिंबूचे क्रश लोणचे अगदी दहा मिनिटातच तयार झालेले आहे. अगदी सुंदर रंगासह आपले हे क्रश लोणचे अगदी मस्त तयार झालेले आहे. तर हे लोणचे उपवासालाही चालते किंवा लहान मुलांना किंवा सर्वांनाच पराठ्यासोबत किंवा भात, चपाती, भाकरीसोबत अगदी मस्त लागते. लहान मुले तर नक्की तुम्हाला विचारणार, आई हे जाम आहे का? लहान मुलांना डब्यातही पोळीला लावूनही तुम्ही देऊ शकता. वयस्कर लोकांना तर हे लोणचे तोंडी लावण्यासाठी खूप सोपे जाते. आता हे मिश्रण एक तासानंतर थंड झाल्यानंतर पहा, हे लोणचं घट्ट आणि मस्त चटकदार झालेले आहे. समजा तुमचे लोणचे खूप घट्ट झाले तर काय करायचे? दोन लिंबूचा रस त्यात घालून मिक्स करायचे, अजिबात खराब होणार नाही. आता अगदी स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या बरणीत हे भरून ठेवायचे आहे.
तर अगदी सोपं, कोणताही बाहेरचा मसाला न वापरता केलेलं हे लोणचं तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला परत भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.